विठाला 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 विठाला
आणि महत्वाचा मुद्दा हा आहे की ज्यांच्यामुळे आज तुम्हा आम्हाला माझ्या मामांच्या तळावर बसता आलं, ज्यांच्यामुळे आज तुमच्या आमच्या कपाळाला माझ्या मामांचा अनमोल असा भंडारा लागला, ज्यांच्यामुळे आज तुमच्या आमच्या पोटामध्ये माझ्या मामांचा अनमोल असा प्रसाद जातोय, ते माझ्या मामांचे कारभारी मंडळी, भक्त मंडळी, सेवेकरी मंडळी, सगळ्यांच्या चरणी मी नतमस्तक होते. अरे ज्यांच्या चरणाचा स्पर्श होता आमची धरणी माता सुद्धा आनंदित होते आणि भरपूर असं धनधान्य देते, ते माझ्या मामांच्या बकऱ्या त्यांच्याही चरणी मी नतमस्तक होते. बाळूमामांच्या नावाने. माई बापा, पहिल्यांदा उपस्थित सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. खर तर आज आम्हाला मामांच्या तळावर यायला मिळालं ही सगळ्यात मोठी शुभेच्छा आहे आमच्यासाठी. लक्षात घ्या, कारण माझ्या मामांच्या तळावर बसायला मिळणं, मामांचा भंडारा कपाळाला लागणं, मामांचा प्रसाद आमच्या पोटामध्ये जाणं, याला भाग्यवान असावं लागतं. आणि ते भाग्य आज आमच्या या मेढेत गावाला, या पंचक्रोशीतल्या प्रत्येक जीवाला प्राप्त झालेलं आहे. म्हणून ध्यानात ठेवा, आमचंही भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही. बाळूमामांच्या नावाने. माई बापा, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडीला. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझं भाग्य उजळलेलं आहे, माझी चिंता वारलेली आहे. महिला मंडळ सगळ्यांनी माझ्याकडे बघायचं, हा, दर्शनाला आलेल्याकडे बघायचं, जेवढे बसलात तेवढ्यांनी कुठं बघायचं, कुठं? हा, इकडे तोंड करा माझ्याकडे, आरतीच्या वेळेस असं करा, सरळ करा, आता माझ्याकडे करा, नाहीतर म्हणणार ताई बघा म्हणतात आणि मानच दुखते. तसं नको, सगळ्यांनी माझ्याकडे तोंड करून बसलं तरी चालेल, आरतीच्या वेळेस समोर तोंड करा बघतो, बाकी काहीच नाही. हा, आणि सगळ्यांनी माझ्याकडे बघा, तुम्ही इकडे तिकडे बघितलं की मला वाटतं ऐकत. विठ्ठल
विठाला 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 विठाला
मै बापा हो, ऐका ना, ज्या भागामध्ये बकऱ्यांना पोटभर चारा आहे, पाणी आहे, मामा आपल्या बकऱ्या त्याच भागात घेऊन जात होते. एकदा असंच मामा आपल्या बकऱ्या घेऊन रेणुकीच्या डोंगरावर गेले होते. नियमाप्रमाणे मामांची त्या ठिकाणी महिनाभर चारणी झाली. महिनाभर चारणी झाल्यानंतर मामा माघारी फिरले. बकऱ्या पुढं चालत होत्या, मामा मागं चालत होते. बकऱ्या पुढं चालत होत्या, मामा मागं चालत होते. तेवढ्यात मामांच्या कानावरती आवाज आला, सु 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 सु. तो आवाज आला म्हणून मामाने माघारी वळून बघितलं. त्यावेळी मामांच्या पाठीमागं एक सात फडीचा भुजंग येत होता. मामा त्याच ठिकाणी थांबले आणि मामाने त्या भुजंगाला विनंती केली, रे बाबा, तू जिथं आहे तिथंच थांब, तू आमच्या मागं येशील तर तुला दुःख भोगावं लागेल, म्हणून तू इथं सुखाने राहा. पण त्या नागराजानं, त्या भुजंगानं मामांचं काय ऐकलंच नाही. मामांच्या मागच तो चालायचा, मामा पुढं हा माग, मामा पुढं हा माग. जिथं जिथं मामांचा मुक्काम असायचा तिथं तिथं थोड्याशा अंतरावरती हा नागराजा थांबायचा. आणि मामाही त्याला भल्या मोठ्या काशाच्या वाटीमध्ये दूध काढून भरून ती वाटी त्याच्याजवळ नेऊन ठेवायची. जवळजवळ दहा ते पंधरा दिवस हा सगळा प्रकार चालला होता. दहा पंधरा दिवसानंतर मामा अक्कोळमध्ये पोहोचले. तिथं पोहोचल्यानंतर माळरानावर मामाने आपल्या बकऱ्या सोडल्या आणि मामा घराकडे निघाले. मामा घराकडे निघाले तर हा नागराजा मामांच्या मागे निघाला. जाताना मामाने एक दूध देणारी शेळी आपल्या हातामध्ये घेतली होती. मामा घराकडे चालले होते, नागराजा त्यांच्या पाठीमागे जात होता. बघता बघता मामा घराच्या जवळ आले. घरामध्ये प्रवेश.